नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या स्वामी सेवा चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. आजचा हा स्वामी संदेश जो भक्त श्रद्धेने ऐकून घेईल त्यांच्या घरी सुख समृद्धी घेऊन स्वामी महाराज आजच आगमन करतील आणि आजच तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर करतील. स्वामींचा आज तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळेल. आजचा दिवस तुमच्या जीवनात सोन्याची पर्वणी ठरेल. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, भाग्यवान ठराल. स्वामी म्हणतात, बाळांनो, लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म आहे, पण तुम्ही त्यांच्याशी कसे वागतात हे तुमचे कर्म आहे. फक्त कोणाशीही वागताना चांगले वागा, चांगलेच फळ मिळेल. दयाळूपणा दाखवा, प्रेमाने वागा. पहिले तुमचा हेतू चांगला आहे का हे बघा, तपासून पहा आणि पुढच्याकडून जरी चूक झाली तरी त्याला माफ करण्याची क्षमता ठेवा. बाकी सर्व माझ्यावर सोडा. तुमच्या जीवनाचा कसा उद्धार करायचा आहे आणि तुम्हाला कुठल्या स्तराचे जीवन द्यायचे आहे ते मी अगोदरच ठरवले आहे. तुमच्या जीवनाचे सर्व धागेदोरे माझ्या हातात आहेत. मग तुम्ही फक्त मी दिलेल्या आज्ञेचे पालन करत राहा. मी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. मी तुमच्यासोबत कधीही काहीच वाईट घडू देणार नाही याची तुम्हाला खात्री करून घ्या. परंतु हाही विचार करा की तुमच्या अगोदर घडलेल्या वाईट गोष्टींना तुमचे कर्म जबाबदार आहे, हेही एक दिवस तुमच्या लक्षात येईल. कर्माची फळं तुम्हाला इथेच भोगावी लागतात. तुम्हाला नेहमी काय योग्य वाटते तेच बोला. कोणत्याही गोष्टीसाठी उगीच दुःख करून घेऊ नका, कारण जे तुमच्या जीवनात होणार आहे ते काही केल्या अडणार नाही. त्याला तुम्हाला सामोरे जावेच लागेल. जीवनात दुःख आले म्हणून त्यापासून पळ काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्हाला त्या दुःखातून मार्ग काढावे लागेल आणि त्या दुःखातून तुम्हाला खूप चांगले जीवनही मिळेल. कारण दुःख हे कायमचे राहण्यासाठी आलेले नाही. सुख किंवा दुःख त्यांच्या एक विशिष्ट काळ ठरलेला आहे, त्यातून तुम्हाला जावेच लागेल आणि त्यातून बाहेर पडण्याची अमाप शक्ती मी तुम्हाला या संदेशामार्फत देत आहे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पहा, तुम्हाला त्यातून बाहेर पडण्यासाठी प्रेम आशीर्वाद मिळेल. तुमचेही स्वामींवरती प्रेम आणि विश्वास असेल तर स्वामी आई तुम्हाला असेच मार्गदर्शन करत राहा अशी कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या ही तुम्हाला नम्र विनंती. जीवन जगत असताना नेहमी चांगला विचार करा, दुसऱ्याबरोबर चांगले वागा, चांगले बोला, परिणामी तुमचे चांगलेच होईल. आपण काय विचार करतो त्याप्रमाणे माणूस म्हणून आपण कसे जगतो हे तपासून पहा. आपण आपल्या विचारांनीच मोठे होत असतो, आपल्या विचारांनीच जग बनते हे लक्षात ठेवा. कोणाचा सूड उगवू नका, आपल्या कर्माला त्याचे काम करू द्या, कारण कोणतीही वाईट गोष्ट जास्त काळ टिकत नाही.
चित्त हे पाण्याप्रमाणे आहे. जेव्हा थाऱ्यावर नसतं तेव्हा काहीच दिसत नाही. पाणी शांत असतं तेव्हा तळही दिसतो. तर दुःख हे अजिबात टाळता येण्यासारखे नाही, पण त्यात किती रमून राहायचे ते आपण आपल्या हातात आहे. पर्याय आपणच ठरवायचा असतो. इथे रोज सकाळी आपला पुनर्जन्म होत असतो. आपण जे काही करतो ते आजच्या दिवसापुरतेच ठेवा, अन्यथा आयुष्यभर त्रासच सहन करावा लागेल. जीवनामध्ये असा एकही जीव नाही की त्याला कधीच त्रास सहन करावा लागला नाही. राजा असो किंवा भिकारी, त्याला येणारा प्रत्येक दिवस हा वेगळा असतो. प्रत्येकाच्या जीवनात सुख दुःख या तर पाण्याच्या लहरी आहेत, त्या येतात आणि जातच राहतात. फक्त आता त्यामध्ये आपण तरंगत राहायचे की त्यामध्ये बुडून गाळाला जायचे हे आपण ठरवायचे आहे. कारण त्यामधून जो बाहेर आला तो त्याने जीवनाचे नाव पार केली आणि जो बुडेल तो त्याच्या जीवनात बुडत जाईल. दुःख कितीही असले तरी आपल्या स्वामीसमोर काहीच नाही, कारण अशक्य हे शक्य करणारी स्वामी आई आपल्या सोबत असेल तर आपल्याला कुठलेही दुःखाचा विचार करण्याची आणि त्यात बुडून जाण्याची गरजच नाही. सर्व काही देवावरती सोडा आणि नामस्मरण करून स्वामी तूच माझ्या जीवनाचा मालक आहेस, तू जे करणार आहेस ते मला सर्व काही मान्य आहे आणि तू ज्या ठिकाणी मला बसवशील ते ठिकाण माझ्यासाठी स्वर्गापेक्षा कमी नसेल. मी तुझ्या प्रत्येक इच्छेमध्ये सहमत आहे. तुझी इच्छा म्हणजे स्वामी आई माझी इच्छा आणि माझी इच्छा म्हणजे स्वामी आई तुझी इच्छा. तू माझी आई आहेस, तू माझ्यासाठी कधी वाईट घडू देणार नाहीस हा मला पूर्ण विश्वासही आहे. एका मेणबत्तीने तुम्ही हजारो मेणबत्त्या उजळू शकता आणि आनंदाचेही तसेच आहे. तुम्ही जितका आनंद वाटणार तितका तो वाढणार आहे. वाटल्याने तो कधीच कमी होत नसतो. एखाद्याशी प्रशंसा केल्याने दोघांचाही आनंद वाढेलच, पण तसे नाही केले तर तुम्हालाच अधिक दुःख मिळेल. आनंद मिळवण्याचा कोणताच मार्ग नाही, तर आनंद हाच सुखी होण्याचा मार्ग आहे. दुसरे कोणीही तुम्हाला आनंदी वा दुःखी करू शकेल असा विचार करणे मुळातच चुकीचे आहे. तुम्ही कोण आहात वा तुमच्याकडे काय आहे यावर आनंद अवलंबून नाही, तर तुम्ही नक्की काय विचार करता आणि कृती करता यावर तुमचा आनंद अवलंबून आहे. जेव्हा सर्व काही व्यवस्थित आहे हे तुम्ही जाणता, हाच खरा आनंद आहे. साठवण्यात काही असण्यात आनंद नाही, तर असलेल्या गोष्टी वाटण्यात आनंद आहे. कोणत्याही गोष्टी वाटल्याने आनंद कमी होत नसतो, तर तो वाढतो. आनंद म्हणजे प्रवास आहे आणि त्या प्रवासाचे शेवटचे ठिकाणच नाही. चांगल्या शब्दाने मनाला शांतता मिळते, त्यामुळे नेहमी चांगलेच बोला. शांतता ही नेहमी मनातूनच येत असते, त्याचा कुठेही बाहेर शोध घ्यायला गेला तर ते मिळणार नाही.
जे संतापजनक विचारापासून दूर राहतात त्यांना नेहमीच मानसिक शांतता मिळते, कारण त्यांचे मन शांत असते. मनात विचारांचे काहूर माजलेले नसते. नेहमी चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. हा प्रयत्न तुम्ही पुन्हा पुन्हा करत राहा, म्हणजे तुमच्या मनाला शांती आणि आनंद दोन्हीही गोष्टी मिळतील. ज्यांचे हजारो माणसावर प्रेम आहे त्यालाच माणसं सोडून जाण्याचं, त्याच्या नसण्याचं दुःख आहे, पण ज्याचे कोणावरच प्रेम नाही त्याला कोणताच त्रास होत नाही. तुमचेही स्वामी आईवर प्रेम असेल तर स्वामी आई तू ग्रेट आहेस अशी कमेंट करा. स्वामी आई सदैव तुमच्या सोबत राहील. जगात इतकं कोणावरही अधिक प्रेम करण्यापेक्षा तुम्ही स्वतःवर प्रेम करण्यास पात्र आहात का हे पहा. स्वतःवर प्रेम करण्यास शिका. तुम्ही खरंच स्वतःवर प्रेम करत असाल तर तुम्ही कधीही दुसऱ्याला दुखवू शकत नाही, कारण तुम्हाला नक्की त्याचा काय त्रास असतो याची पुरेपूर कल्पना असते. प्रेम म्हणजे एखाद्याच्या आंतरिक परमात्म्याची ओढ. हे दोन जीव एकत्र आले की परिपूर्ण होतात. प्रेमाने जग जिंकता येते. म्हणून कधीच कोणाचाही द्वेष करू नका. द्वेषाने आपलेच नुकसान तर होणार असते. त्यापेक्षा सर्वांना प्रेम करा, त्याने सर्व काही चांगलेच होईल. स्वामी, माझ्याकडून जर काही चुका झाल्या असतील, कोणाचे मन दुखावले असेल, माझ्याकडून कोणासाठी वाईट व्यक्त घडले असेल तर मला क्षमा कर आणि माझ्याकडून परत त्या चुका होऊ नयेत याची सद्गुरू आणि सद्बुद्धी मला द्या. इतरांची मदत करण्यासाठी सक्षम बनव हीच तुझ्याकडे प्रार्थना. मला जीवनात तू खूप काही न मागता दिले आहेस आणि मला आता सध्या काहीच नकोय. फक्त तुझ्या नामाचा विचार पडू नये आणि मला तुझ्यापासून दूर करू नये ही माझी इच्छा तू पूर्ण कर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.